ब्रह्मपुरी नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीससाठी आज दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी मतदान प्रक्रिया पार पडली आहे. या निवडणुकीला मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभलेला असून निवडणूक प्रक्रिया अत्यंत शांत पद्धतीत पार पडत असल्याचं चित्र सध्या दिसून येत आहे. ब्रह्मपुरी नगरपरिषद निवडणुकीसाठी नगराध्यक्षपदासाठी चार उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत. त्यापैकी नगरसेवक पदासाठी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, भारतीय जनता पार्टी, शिवसेना शिंदे गट, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी Ajit Pawar गट, खोरीपा, बहुजन समाज पार्टी, वंचित बहुजन आघाडी, भारतीय कम्युनिस्ट पार्टी आणि अपक्ष उमेदवार यांच्यासह अन्य एकूण पंच्याण्णव उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आपापलं भाग्य आजमावत आहेत. ब्रह्मपुरीचे तहसीलदार तसेच निवडणूक अधिकारी सतीश मासाळ यांच्या प्रयत्नांमुळे निवडणूक प्रक्रिया उत्कृष्टरित्या पार पडली असून अत्यंत शांत पद्धतीने मतदारांनी आपल्या मतदानाचा अधिकार बजावलेला आहे. खास करून अपंग व्यक्तींना स्ट्रेचरच्या माध्यमातून विशेष सेवा देण्यात आली आहे. मतदान केंद्रावर कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या नेतृत्वामध्ये बॅरिकेड्स लावून पोलिसांचा चोख बंदोबस्त तैनात करण्यात आलेला होता. सकाळी साडेसात वाजता निवडणूक प्रक्रिया सुरू झाली असून सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत मतदान प्रक्रिया सुरू राहणार आहे. यापैकी राष्ट्रीय काँग्रेस पार्टीतर्फे नगराध्यक्षपदाचे उमेदवार योगेश मिसार तर भारतीय जनता पार्टीचे तर्फे सुयोग बाळबुद्धे यांच्यामध्ये चुरशीची लढत होण्याची शक्यता राजकीय वर्तुळात वर्तवली जाते. संभाव्य माहितीच्या आधारावर काँग्रेसचे जास्तीत जास्त नगरसेवक पदाचे उमेदवार निवडून येणार असल्याचे संकेत प्राप्त झाले आहेत. तर निवडणूक अधिकाऱ्यांकडून प्राप्त झालेल्या माहितीनुसार पन्नास टक्के मतदान प्रक्रिया पूर्ण झालेली होती. Vinod Donadkar, Star Maharashtra News, Brahmapuri.